नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जिल्हा परिषद योजना लातूरमध्ये की जिल्हा परिषदेच्या पाच टक्के दिव्यांग शेष फंड यांच्यामध्ये आता वीस टक्के मागासवर्गीय शेष फंडाअंतर्गत मागवण्यात आलेल्या नवीन अर्जाच्या संदर्भातील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की या बाबींमध्ये राबवल्या जाणार आहे की लाभार्थी कोण असणार आहे, ज्यांच्यासाठी अटी शर्ती पात्रतेचे निकष काय असणार आहे, अर्ज कुठे भरायचा, अर्जाचा नमुना यांच्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच की आता त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम म्हणजेच की आता आपण बघणार आहोत की जिल्ह्यामध्ये अशा संदर्भातील अर्ज सुरू झालेले आहेत. म्हणजेच की आता लातूर जिल्हा परिषदेच्या शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांबद्दल सुद्धा माहिती घेतलेली होती. आणि अखेर म्हणजे आता लातूर जिल्ह्याच्या परिषदेच्या माध्यमातून पाच टक्के दिव्यांग शेष फंड यांबरोबर वीस टक्के मागासवर्गीय शेष फंडाअंतर्गत काही बाबींसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहे. म्हणजेच की त्या प्रसिद्ध करण्यात या ठिकाणी आलेले आहे. तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत अर्ज मागवण्यात आलेले आहे. तर यांच्यामध्ये पहिली योजना म्हणजेच की दिव्यांग व्यक्तींना मिरची कांडप यंत्र खरेदी करता अर्थासही, याचबरोबर दुसरी म्हणजेच की मिनी पिठाची गिरणी खरेदी करता अर्थसहाय्य, या दोन्ही योजना करता लाभार्थी निवडीचे निकष सेम असणार आहे. ज्यांच्यामध्ये लाभार्थी चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असावा व प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. लाभार्थ्यांचे वय वर्ष किंवा अठरा वर्ष पूर्ण असावा, आधार कार्ड लागणार आहे व लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रहिवासी असावा किंवा रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागणार या ठिकाणी लागणार आहे. उत म्हणजेच की उत्पन्नामध्ये दिव्यांग लाभार्थ्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावं. यापूर्वी कुठल्याही शासकीय योजनांमधून अशा प्रकारच्या बाबींचा लाभ घेतलेला या ठिकाणी नसावा. म्हणजेच की औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामधून ड्रेस मेकिंग ड्रेस पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांनाच महिला असतील किंवा पुरुष असतील यांना शिलाई मशीन दिलेलं राहणार आहे. म्हणजेच की त्यांच्यासाठी I T आयचं प्रमाणपत्र देखील या ठिकाणी लागणार आहे. दिव्यांग शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी अर्थसहाय्य, ज्यांच्यामध्ये शेळीपालन करण्याकरिता लाभार्थ्यांना अनुदान दिलं जाणार आहे. यासाठी सुद्धा लाभार्थी हीच कागदपत्र आणि अटी शर्ती लागू राहणार आहे. दिव्यांग व्यक्तींना दुर्धर आजारांपासून वैद्यकीय उपचारासाठी अर्थसहाय्य देणं यांच्यामध्ये म्हणजेच की हिमोफेलियाग्रस्त दिव्यांग व्यक्तींना इंजेक्शनसाठीचा अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. दिव्यांग व्यक्तींना जसं की व्यंग सुधार शस्त्रक्रिया अर्थसहाय्य देणं, कर्णबधीर दिव्यांग व्यक्तींना जसं की कॉकलिया इम्प्लांट शस्त्रक्रिया करता अर्थसहाय्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. दिव्यांग व्यक्तींना प्रशिक्षण संस्थेत प्रवेशित दिव्यांग विद्यार्थ्यांना भोजन आणि निवासाकरिता अर्थसहाय्य देणं अशा प्रकारच्या या दिव्यांग योजनेअंतर्गत बाबी राबवल्या जाणार आहे.
म्हणजेच की आता या प्रत्येक बाबी करण्यासाठी अर्ज नमुने आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले. त्यासाठी आवश्यक कागदपत्र व अटी शर्ती यांचे मुद्दा जो काही सोबत असलेला अशा प्रकारच्या विविध बाबींकरता पाच टक्के दिव्यांग शेष फंड जिल्हा परिषद लातूर यांच्या माध्यमातून अर्ज मागवण्या ठिकाणी आलेले आहे. याचबरोबर आता वीस टक्के मागासवर्गीय शेष फंड अंतर्गत देखील काही बाबींसाठी अर्ज मागवण्या ठिकाणी आलेले आहे. म्हणजेच की आता मागासवर्गीय किंवा ज्या भागांमध्ये ग्रामीण भागातील मागासवर्गीय बचत गटांना अर्थसहाय्य व प्रशिक्षण, अनुसूचित जाती, नवबौद्ध, अनुसूचित जमाती, विभुक्ती आणि जाती भटक्या जमाती करता बचत गटांना अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. त्याच्यासाठी आता प्रशिक्षण दिलं जाणार आहे व सुद्धा तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हे अर्ज मागवण्यात येणार आहे. व अटी शर्ती पाहून लाभार्थी जे काही आहे त्यांना ऐंशी टक्केपेक्षा जास्त लाभार्थी हे बचत गटातील अनुसूचित जाती, नवबद्ध, अनुसूचित जमाती, विभुक्ती जाती किंवा भटक्या जमाती असावेत. व बचत गटाचे नोंदणी प्रमाणपत्र, बचत गटाचे अध्यक्ष, सचिव, जातीचं प्रमाणपत्र, बचत गटाच्या बँकेचं पासबुक, बचत गटातील महिलांना आधार कार्ड, यापूर्वी लाभ घेतल्याचं शपथपत्र अशा प्रकारचे कागदपत्र लागणार आहेत. यासाठीचा अर्जाचा नमुना सुद्धा जाहिरातीसोबत देण्यात आलेला आहे. जाहिराती आपण जिल्हा परिषद लातूरच्या संकेतस्थळावरती आपण बघणार आहोत, म्हणजे बघू शकता. धन्यवाद.